दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज देवळाली कॅम्पमध्ये महाबोधी बौद्ध विहारासाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. देवळाली कॅम्प police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक संजय पिसे यांना निवेदन सादर करण्यात आले. या मोर्चाला प्रथम ज्ञान मंदिरात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक काळे यांनी केले. दुपारी साडेबारा वाजता मोर्चा ज्ञान मंदिरातून निघाला, ज्यामध्ये बौद्ध उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने सहभागी झाले. मोर्चा हौसन रोड, जुना बस स्टँड, लहवीत मार्केट समोरून देवळाली कॅम्प police स्टेशनकडे गेला. या मोर्चात या मोर्चाचे आयोजक विश्वनाथ काळे, अविनाश गायकवाड तसेच किलेश बोराडे, सेवानिवृत्त मुद्रांक जिल्हाधिकारी भीमराव दिवरे, सत्यभामाराव शामभाऊ पवार यांसारख्या बौद्ध बांधवांनी आपले विचार मांडले.
संपूर्ण मानव जातीला आणि अस्पृश्य जातीला जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला आणि विज्ञानावर आधारित असलेल्या तथागत गौतम बुद्धांचा धम्म मानव जातीला दिला. जगावं कसं हाही संदेश दिला. परंतु या देशातील जी ब्राह्मणवादी विचारसरणीची जी पिल्लावळ आहे, त्या पिल्लावळने एकोणीसशे एकोणपन्नास पासून ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्ती झाले, त्या बुद्ध विहारमध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमण सोडवण्यासाठी देशातील आणि जगातील बौद्ध भिक्खू व मानवी विचारसरणीच्या जनतेने तिथे उपस्थित असलेल्या उपोषणात बसलेल्या लाखोच्या भीम सैनिक उपोषण आपल्या भिक्खू संघाला पाठिंबा देण्यासाठी हजार जनांदोलन चालू झालेलं आहे. या देशामध्ये जगात आंदोलन चालू झालेलं आहे.
भारत देशाच्या उत्कर्षासाठी ज्या ज्या क्रांतिकारी महापुरुषांनी क्रांतिकारी लढा उभा केला, त्या सर्व क्रांतिकारी महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालो ते केवळ म्हणजे महाबोधी बुद्ध विहार या ठिकाणी तथागत बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं होतं आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास साली त्या ठिकाणी एक बीटी कायदा निर्माण केला होता तत्कालीन सरकारने. तो कायदा आपल्याला रद्द करायची मागण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
सारेच धर्म ग्रंथ वाचले, सारेच धर्म ग्रंथ वाचले, वाचताना एक चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. मी धर्माला थुका लावला आणि माणूस झालो. काल परवा दिवाळीला घर रंगवताना रंगांची फार लाज वाटली मला. लोक हरामखोर, घराचा रंग बघून लोकांची जात ठरवतात. अरे मी संपूर्ण घरच पांढरं करून टाकलं, मी जातीला चुना लावला आणि माणूस झालो. पिसे साहेब, हा पंचक्रोशीतील आंबेडकरी समाज एकच मागणी घेऊन तुमच्याकडे आलेला आहे. तुम्ही शासनापर्यंत ती मागणी आमची पोहोचवायची आहे की ज्या तथागत भगवान गौतम बुद्धांनी आम्हाला शांतीचा मार्ग दिला, ज्यांनी शांतीचा ध्यास मनी धरला म्हणून तो जगी वंदनीय ठरला, असं भगवान बुद्धांचं बुद्ध विहार काही ब्राह्मणांच्या लोकांच्या हातात आहे. ते आम्हाला मुक्त करण्यासाठी संपूर्ण देशभर नव्हे तर राज्या राज्यात, देशादेशात आंदोलन चालू आहे. आणि देवळाली कॅम्प ही क्रांतिकारकांची भूमी आहे, आंबेडकरी चळवळीचं हे माहेरघर आहे. आज सगळे लोक या ठिकाणी भीम अनुयायी जमलेले आहेत. एकच मागणी करण्यासाठी आलेलो आहोत की आमचं बुद्ध विहार आमच्या ताब्यात द्या. आज आम्ही शांततेने आलो आहे, परंतु जर का हा आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरला तर नाविलाजाने आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागेल.
हिंदुओं का ईमान लिखा है बाइबल के हर पन्ने पर, ईसा मसीहा का फरमान लिखा है. कुरान में मुसलमानों का लिए अल्लाह ने फरमान लिखा, ईमान लिखा है. लेकिन डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने भारतीय संविधान में तथागत सिद्धार्थ बुद्ध का संदेश दिया है. समतेचा संदेश दिलेला आहे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. घाबरणं आमच्या रक्तात नाही. अविनाश भाऊंनी सांगितलं, लढा आपल्याला पुढे कायम करायचा आहे, म्हणून घाबरणं आमच्या रक्तात नाही, कारण आमचा भीम महापंडिताचा पंडित होता. आग विझवणार जर पाणी असेल त्या पाण्याला आग लावणाराच आमचा बाप होता. या ठिकाणी ज्या हजारोच्या संख्येने जे धम्म उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, पहिल्या प्रथम मी या मोर्चाला उपस्थित असलेल्या सर्व समाज बांधवांचे हार्दिक अभिनंदन करतो, कारण हा मोर्चा आपल्या अस्मितेचा आहे, आपल्या अस्तित्वाचा आहे, आपल्या वैभवाचा आहे. अठराशे एक्क्याण्णव मध्ये अनागारिक धम्मपाल त्या ठिकाणी आले आणि त्या धम्मपालांनी, अनागारिक धम्मपालांनी हा लढा तेव्हापासून चालू ठेवलेला आहे. आमचा अंत बघू नका, ही बाबासाहेब आंबेडकरांची जनता आहे, त्यांनी आम्हाला बुद्धांचा संदेश दिलेला आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने हे आंदोलन करत आहोत. आता आम्ही पिसे सरांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
आपण आज पिसे साहेबांकडे म्हणजे प्रशासनाकडे शांततेच्या मार्गाने एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदन याचा आहे की जे बौद्धगया, महाबौद्ध गया बिहार येथील, तिथे आपले धम्मगुरू म्हणजे भंतेजी हे त्यांच्या मागणीसाठी बसलेले आहेत. एकोणावीसशे एकोणपन्नास मध्ये झालेला जो कायदा आहे त्या अनुषंगाने तिथे भंतेजीवरती इतर जे ट्रस्टी आहेत त्यांच्याकडून काही प्रमाणात अन्याय होत आहे. त्या बुद्धगयेमध्ये भगवान बुद्धांचा जो धम्म आहे त्या दिलेल्या शिकवणी ज्या आहेत त्यानुसार तिथे कोणीही आचरण करत नसून अंधश्रद्धा याला तिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये वाव दिला जात आहे आणि ती मोडून काढण्यासाठी आपले भंतेजी तिथे उपोषणाला बसलेले आहेत. तो कायदा जर रद्द केला तर ती बौद्धगया संपूर्ण आपले भंतेजी आहेत यांच्या ताब्यामध्ये जर दिलं तर तिथलं पावित्र्य राखले जाईल. ते पावित्र्य राखण्यासाठी म्हणून त्या भंतेंना सहकार्य करण्यासाठी, त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपण सर्वांनी इथून त्यांना सहकार्य करायचं आहे.
मी एवढंच बोलते, सगळे आपण आपला समाज शांततेचा आहे, पण आता इथून पुढे शांत बसणार नाही आपण. आपल्या हक्क अधिकारासाठी आपण लढणार आहोत. सगळ्यांनी एक निष्ठ ठेवा आणि सगळ्यांनी एक व्हा. सगळ्यांनी एक झालं पाहिजे. सगळ्यांना माझं सांगणं आहे, सगळ्यांनी एक झालं पाहिजे.
सर्वांनी एक व्हा. माझ्या बहीण भावा सगळ्यांना माझी विनंती आहे, आपलं विहार धोक्यात आहे, आपले भंतीजी तिकडे मरत आहेत, सगळ्यांनी एक होऊन कार्य करा. हे बाबासाहेबांच्या त्यागाला विसरू नका कोणी. रमाईचं आणि बाबासाहेबांचा खूप त्याग आहे आपल्यासाठी. आणि आपले लोक तर मंदिरांमध्ये जाऊ शकत नाही त्यांचं ओढायला, ते लोक का निघतात आपल्या विहार ओढायला? बस एवढं मला बोलायचं आहे आणि मी थांबते.
या मोर्चादरम्यान भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जय जयकार करण्यात आला. यावेळी बाबासाहेब अजूनही आम्ही लढत आहोत असे वक्तव्य सहभागी बांधवांनी केले. मोर्चामध्ये संजय भालेराव, शरद उबाळे, सुरेश निकम, यशवंत गायकवाड, रवींद्र बदाने, बौद्धाचार्य मनोज गाडे, लखन डांगळे, अंबादास गवारे, विवेक साळवे, राजाभाऊ जाधव, मनोज पगारे, राजेश पवार, भारत वाघमारे, दिनेश पगारे, दीपक भंडारी, सतीश गरुड, विनोद सोनवणे, केतन सोनवणे, नितीन गायकवाड, विराट साळवे, सागर गोतिले, चंपा कांबळे, कुंदन दोंदे, साधना साळवे, सुलोचना खरात, चंदा साळवे, नैना पगारे आणि अनेक बौद्ध उपासक आणि उपासिका भगूर, लहवीत, दगडचाळ, विजयनगर, जुनी व नवीन स्टेशनवाडी, लॅम्ब रोड, हाडोळा आणि देवळाली कॅम्प परिसरातून मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik.